अगदी सर्वांना बनवता येईल इतका सोपा, घरच्या साहित्यात बनवून तयार होणारा आणि सेम टू सेम अय्यंगार बेकरीमध्ये मिळतो तसा rava cake. तर आता मदर्स डे आला आहे आणि या मदर्स डेसाठी आपल्या आईसाठी अगदी कोणालाही हा cake बनवता येईल इतक्या सोप्या पद्धतीत मी सांगितलं आहे. आणि मुख्य म्हणजे या केकमध्ये आपण अंड वापरलेलं नाही, ओव्हनचाही वापर केलेला नाही, तरीही cake मस्त स्पॉन्जी, मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारा असा हा cake बनवून तयार होतो. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हा rava cake बनवण्यासाठी मी साजूक तूप घेतलं आहे. हे तूप आपल्याला लिक्विड स्वरूपात लागतं, त्यामुळे मी हलकंसं गरम करून घेतलं. तर या रवा केकचं बॅटर बनवण्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलं. यामध्ये एक कप साखर ॲड केली, पाव कप साजूक तूप जे मी वितळवून घेतलं आहे आणि नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर यामध्ये ॲड केलं आहे. त्यानंतर नॉर्मल टेम्परेचरचं अर्धा कप दूध आणि अर्धा कप दही. दही ताजा असावं, त्याचबरोबर आंबटही नसावं. आता हे बॅटर मिक्सरमध्ये एक ते दोन मिनटं फेटून घेऊ. बीटरने फेटलं तरीही चालू शकतं, पण सर्वांच्याकडेच बीटर अवेलेबल असेल असं नाही, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आज हे केकचं बॅटर बनवत आहे. तर हे बॅटर मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर थोडंसं मिल्कमेड स्वरूपात दिसतं. आता या स्टेजला आपण यामध्ये बारीक रवा ॲड करू. तर मी येथे या बॅटरमध्ये सव्वा कप बारीक रवा ॲड केला आहे. आता रवा ॲड केल्यानंतर हे बॅटर परत एकदा दोन मिनिटांसाठी मिक्सरमधून फेटून घेऊ. जर बारीक रवा नसेल, मोठा रवा असेल तर हे बॅटर मिक्सरमध्ये थोडा जास्त वेळ फेटावं लागेल, किंवा रवा पहिल्यांदा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आणि नंतर ॲड केला तरीही चालू शकतं. आता हे बॅटर एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि झाकण लावून पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ, कारण रवा भिजल्यानंतर फुलतो, त्यामुळे एक पंधरा मिनटं ह्याला भिजू द्यायचं. तोपर्यंत आपण कढईमध्ये cake बनवणार आहोत, त्यामुळे कढई पंधरा मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती प्रीहीट होण्यासाठी ठेवून दिली. आणि त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण cake बनवणार आहोत त्या भांड्याला तूप लावून वरून थोडासा मैदा शिंपडून घ्यायचा किंवा अशा पद्धतीने इकोबेक लावून घेतलं तरीही चालू शकतं. तर हे केकचं बॅटर बनवल्यापासून पंधरा मिनटं झाले आहेत आणि रवा हलकासा फुललाही आहे आणि पहिल्यापेक्षा बॅटर थोडंसं दाटसर झालं आहे. तर या रवा केकची कन्सिस्टन्सी तुम्ही चमच्यामध्ये घेऊन अशा पद्धतीने बघू शकता. जर बॅटर जास्त घट्ट वाटत असेल तर एक दोन चमचे दूध ॲड केलं तरीही चालू शकतं. आता या स्टेजला यामध्ये एक चमचा baking पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा ॲड केला आणि फ्लेवरसाठी एक चमचा व्हॅनिला इसेन्स ॲड केला. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. तर हे baking पावडर आणि सोडा बॅटरमध्ये सर्वात शेवटी म्हणजे बॅटरला पंधरा मिनिटाची रेस्ट दिल्यानंतर ॲड करायचं आहे. आता आपलं रवा केकचं बॅटर पूर्णपणे तयार झालं आहे. हे बॅटर इकोबेक लावलेल्या टीनमध्ये ओतून घेऊ.
आणि हे बॅटर ओतलेलं टीन अशा पद्धतीने दोन ते तीन वेळेस टॅप करून घेऊ. त्यानंतर या केकवरती मी थोडीशी तुटी फ्रुटी ॲड केली. तुटी फ्रुटीऐवजी आपल्या आवडीप्रमाणे चॉप्ड ड्रायफ्रूट्सही आपण ॲड करू शकतो किंवा काहीही नाही ॲड केलं तरीही चालू शकतं. आता आपली कढई चांगली प्रीहीट झाली आहे. यामध्ये एक स्टँड ठेवलं होतं. या स्टँडवरती केकचं भांडं ठेवलं आणि झाकण लावून दिलं. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती चाळीस ते पंचेचाळीस मिनटं cake चांगला बेक करून घ्यायचा. कमीत कमी पस्तीस मिनटं यावरील झाकण अजिबात उघडायचं नाही. आणि पंचेचाळीस मिनिटानंतर मी केकवरचं झाकण काढलं आणि सुरी केकमध्ये घालून cake बेक झाला आहे का ते चेक केलं. सुरी एकदम क्लीन निघली म्हणजे आपला cake चांगला बेक झाला आहे. आता हा cake कढईमधून काढून थंड होण्यासाठी बाजूला ठेवून दिला. पूर्णपणे थंड झाल्यानंतर चाकूने अशा पद्धतीने थोडासा मोकळा करून घेतला आणि हे केकचं भांडं प्लेटवरती उलटं केलं आणि आपला cake बघा किती मस्त बेक झाला आहे आणि कलरही खूप छान आला आहे. आता याला कट करून घेऊ. कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता cake किती मस्त फुलला आहे, त्याचबरोबर स्पॉन्जी आणि सॉफ्टही झाला आहे. तसेच लहान मुलंच काय मोठेही अगदी cake मागून खातील इतका टेस्टी बनतो. चला तर मग या मदर्स डेला आपल्या हाताने हा rava cake बनवून पहा आणि सेलिब्रेशन करून मला सांगायला विसरू नका cake कसा बनला होता ते. तर माझ्या या चॅनलवरील अशाच नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करायलाही विसरू नका बरं का. चला तर मग परत भेटू. Bye bye.